देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देते, सुंदर त्या वेली सुंदर ती झाडे, सुंदर त्या वेली सुंदर ती झाडे, देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, किती सुंदर आकाश आहे, किती सुंदर प्रकाश आहे, झाडे आहेत, वेली आहेत, लता, वेली, वृक्ष सगळेच सुंदर आहे. आता ही जन्माला येत असताना त्यांनी कधी कोणती वेळ पाहिली नव्हती, कधीच कुठलीच वेळ त्यांनी पाहिली नाही. जसं त्यांना हवामान मिळालं, जसा त्यांना ऋतू मिळाला, तशा पद्धतीनं ही या झाडांची जोपासना झाली. ही झाडं उदयास आल्या, या झाडांचा जन्म झाला. म्हणजे पहा ना, मनुष्यसुद्धा जेव्हा जन्माला येतो तेव्हा कोणतीच वेळ ही अशुभ नसते. प्रत्येक वेळ आलेली, जन्माला आलेली वेळ आणि तो दिवस हा नेहमी शुभच असतो. फक्त शुभ अशुभ हे आपल्या मानण्यावर असतं. पहा ना, कधीच कोणतीच वेळ अशुभ नसते. ती शुभ वेळ बनवणं हे आपल्या हातामध्ये असतं. आपली जर जिद्द असेल, चिकाटी असेल, धाडस असेल तर ती वेळ नेहमी शुभच असते. म्हणजे जेव्हा आपण हाती काम घेतो तेव्हा ते काम करण्यापूर्वी आपण दिवस पाहत असतो. पण दिवस पाहण्यापेक्षा त्याची जिद्द, चिकाटी, धाडस, त्याचं त्याच्यामध्ये कौशल्य आहे का, त्याला त्याच्यामध्ये आवड आहे का, ती रुची आहे का, ते ज्ञान त्याला प्राप्त आहे का, हे पाहणं गरजेचं आहे ना. त्या कामामध्ये हे सर्व गुण त्याचे असेल तर त्याची वेळ ही शुभच असणार आहे. त्याचं काम हे पूर्ण तडीसच जाणार आहे ना, काम हे पूर्णच होणार आहे. म्हणजे शुभ अशुभ हे सगळे आपले मानण्याचे खेळ आहेत. पहा ना, मनुष्य जन्माला येतो किंवा मृत्यू पावतो. मनुष्य जन्मताना ती काय शुभ वेळ पाहून जन्माला येतो का, आणि मृत्यू पावताना शुभ वेळ पाहून मृत्यू पावतो का? नाही ना. मग पाहणा, आपण आपलं सगळं आयुष्य ही वेळ पाहण्यातच घालवत असतो. वेळ शुभ आहे की अशुभ आहे. जर काही वाईट घडलं की आपण लगेच म्हणतो, हां नाही, ते आपण काम चालू केलं त्यावेळी ती वेळ शुभ नव्हती. किंवा एखादा ॲक्सिडेंट जरी झाला तरी आपण पटकन बोलतो, अरे नाही, तो अमावस्या दिवशीच बाहेर गेला होता आणि ती वेळ चांगली नव्हती, तो रस्ता चांगला नव्हता आणि त्याच्यामुळे तिथं ॲक्सिडेंट झाला.
असं मुळीच नसतं. जर आपण गाडी नीट व्यवस्थित चालवली नाही किंवा समोरचा चालवणारा गाडी जर त्याने व्यवस्थित नाही चालवली तर दोन्ही गाडींची धडकच होणार आहे ना. मग वेळ शुभ आणि अशुभ असून काय उपयोगाची? वेळेपेक्षा आपलं कौशल्य, आपले विचार, आपले आचार कसे आहेत, आपले गुण कसे आहेत हे महत्त्वाचं आहे. आणि मग म्हणूनच आपल्या दृष्टीनं सगळीच वेळ ही शुभ असते, अशुभ वेळ कधीच नसते. फक्त आपल्या हे मनाचे खेळ आहेत, सर्वजण सगळे मनाचे खेळ आहेत. आपणच काही गोष्टी गृहीत धरत असतो, आपणच मनामध्ये काहीतरी असं गृहीत धरून बसतो आणि याच्यामुळे असं झालं, त्याच्यामुळे तसं झालं, याच्यामुळे हे वाईट घडलं, म्हणजे असं आपण काय करतो, तर्कवितर्क करत राहतो. खरं पाहता असं काहीच नसतं. जर आपण जे काम निवडलेलं आहे त्या कामामध्ये आपणाला रुची आहे, त्याचं पूर्ण ज्ञान आहे, त्याच्यासाठी लागणारं पूर्ण भांडवल आपल्याजवळ आहे, त्याच्यासाठी लागणारी जमीन असेल, त्याच्यासाठी लागणारा कच्चा माल असेल, जे काही असेल ते सगळं अगदी व्यवसायासाठी जेवढे कौशल्य आणि जेवढं गुण लागतं तेवढं सगळं जर गुण आणि कौशल्य असेल तर तो व्यवसाय चांगलाच होणार आहे. मग त्याला बाजारपेठसुद्धा तशी आहे का, त्याला ग्राहक आहेत का, आत्ता बाजारामध्ये त्या वस्तूची मागणी आहे का, या सर्व गोष्टींचा विचार करून जर बिझनेस केला तरच तो योग्य आणि सक्सेस होणार आहे. नाहीतर काय होणार आहे, अपयश येणार आहे ना. मग अपयश आलं म्हणून ते खापर वेळेवर फोडायचं नसतं. वेळ शुभ नव्हती म्हणतो आणि असं म्हणून आपण काय करतो, झालेली चूक जी असते ना ती पाठीशी घालत असतो, वेळेला पुढं करत असतो आपण प्रत्येक वेळेला. वेळ शुभ नव्हती, चूक तर आपल्या हातून घडलेली आहे पण आपण मान्य करत नाही, दोष सगळा वेळेला देतो आणि शुभ अशुभाचे खेळ आपण खेळत राहतो. मग शुभ शकून अपशकून अशा गोष्टी बऱ्याचशा बोलल्या जातात. म्हणजे हे सगळे मनाचे खेळ आहेत, प्रत्यक्षात असं काहीच नसतं. प्रत्येक वेळ ही शुभ असते. त्या वेळेला आपण जे काम करतो ते मनापासून करत असेल, मन लावून करत असेल, तल्लीन होऊन करत असेल, त्यात मन तन मन धन पूर्ण होतलं असेल तर आपलं काम हे नेहमी शुभच असणार आहे. त्यामुळे कोणत्याही कामाची सुरुवात नेहमी शुभ असते आणि हसतमुखानेच आपण कोणत्याही कार्याची सुरुवात करायची असते. मनामध्ये जर विकल्प घेतले तर काय होतं, मन आपलं पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. नकारात्मक असेल तर आपलं मन मग पाठीमागे खेचलं जातं ना, हे नको करायला, हे असं केल्यानंतर असं होईल, असं मन सारखं बोलत असतं ना. आणि त्याच्यामुळे मग काय होतं, आपण दोष सगळा मग वेळेला देत असतो. तर तसं न करता प्रत्येक वेळ ही शुभच असते आणि ती वेळ शुभ बनवणं हे आपल्या हातात असतं.
आपली जिद्द असेल, चिकाटी असेल, काम करण्याची पूर्ण तयारी असेल तर आपलं काम हे 100%च होणार आहे. जिथं तुम्ही सर्व्हिस करत आहात तिथं अगदी मनापासून काम केलात तर तुमचं कौतुकच होणार आहे ना. जर समजा एखादी कविता लिहायला घेतली आणि ती कविता अगदी पूर्ण रात्रभर जागून जरी लिहिलात, बऱ्याच वेळेला असं होतं कविता लिहित असताना काही ओळी असतात, काही शब्द आठवत नाही आणि ती कविता पूर्ण होत नाही. मग दोष तो कोणाला द्यायचा असतो? त्या वेळेला द्यायचं का? काय करायचं, आज वेळ चांगली नव्हती, कविताच होईना असं म्हणून चालेल का? नाही. तर पूर्ण रात्र जागून ते शब्द आठवण्याचा प्रयत्न केला. जर आपण डिक्शनरी बाहेर काढली, त्याच्यातून ते शब्द शोधून काढले आणि तेव्हा जेव्हा आपण कविता पूर्ण करतो तेव्हा तो आनंद होतो. मग ती वेळ शुभच असते ना. म्हणजे शुभ अशुभ हे सगळे मनाचे खेळ आहेत. आपलं मन सैरभैर होत असतं, मन भटकत असतं आणि त्याच्यामुळे मग आपण दोष अशा पद्धतीनं वेळेला देतो. शुभ अशुभ, शकून अपशकून या गोष्टी आपण मग बोलत राहतो. म्हणजे शिकलेली लोकंसुद्धा पहा, डिग्री धारण केलेली लोकंसुद्धा शुभ अशुभ बोलत असतात. आणि मग लिंबू कापणं, लिंबू कापून टाकणं, मिरची टाकणं असा प्रकार करतात एखाद्या कार्याची सुरुवात करत असताना. तोच लिंबू एखाद्या गरिबाला दिला तर त्याचा सरबत होईल. तीच मिरची एखाद्या गरीब